नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. औंढा नागनाथ तालुक्यात 15 गावे अंधारात, नागरिकांचा संताप. औंढा नागनाथ तालुक्यातील पाडी, सावळी, येळी, साळणा आदी 15 गावांमध्ये वारंवार लाईट जात असून नागरिक त्रस्त झाले आहेत. शालेय विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा खेळ खंडोबा होतोय. उकाड्याने त्रास वाढलाय, तर चोरी दरोड्यांची भीतीही निर्माण झाली आहे. समाजसेवक पांडुरंग नागरे यांनी रामेश्वर 33 केव्ही उपकेंद्रातील कर्मचाऱ्यांना जाब विचारत औंढा पोलिसांना तक्रार दिली. पुढील वेळी वीज खंडित झाल्यास नागरिकांकडून रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. TV 24 मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.
हा? जाणार आहेत का गेले?
नाही, जाणार आहे ते आता तुम्हाला ते.
तर कुठला काय नाही झालं.
समजे घरी
तुमच्या समजायला काय? हा? एखाद्यावरच अलग गोष्ट आहे. संध्याकाळी बी झोपायला तर एखाद्यावर गेली ट्रिप की बसा बोंबला तुम्ही. हा.
एक लय मेन मुद्दा आहे. फोन सांगितलं नाही तुम्हाला.
हॅलो? ते काय तार तुटलाय तिथं चालले का तुम्ही आता? किती वेळ लागेल? बरं बरं, तेच म्हणलं मी इथं रामेश्वरला आलतो, दुसरे फिटर बंद करायला लावणार होतो मी हिला. सगळेच लोक फाटे एकदा बोलवायचे तिथे. अरे कवाय बी यायचं रणके आणि तेच. हा, इथं रामेश्वरलाच आहे मी आता. चालले निघले का? तुमचं नाव सांगायला म्हणून थोडं रुकलो मी आता. हा. कोणत्या वेळेस समजा कवाय कवाय बोललो ते काही हिशोबच राहिला नाही.
गांधी जयंती जवळपास 15 एक गावं अंधारात आहे तर हे लाईटवाले इथं लई मोठा प्रॉब्लेम होतो. रात्रीच्या टायमाला, एखाद्या टायमाला इथं म्हणजे चोऱ्या होऊ शकतात, काही होऊ शकते साहेब.
ठीक आहे, मी सर मी इथंच आहे आपल्या ह्याला इथं रामेश्वरला आलेलो आहे. हे हमेशाचाच प्रॉब्लेम आहे इथं. त्यांच्याकडे देऊ का? हा साहेब, सर. हॅलो, हमेशाचाच विषय आहे. हा सर, बोला.
काय तार तुटला?
चोऱ्या गिऱ्या झाल्या ना तर सगळं साहेब त्यांच्यावर हे करावं लागते. हमेशा लाईट बंद करायला रात्रीच्या टायमात. हा, हे रात्रीच्या टायमात कधी बी. आता 15 गाव अंधारात आहेत सगळे. हा, आणि
तार अचानक तुटला साहेब ते आता हे इतके वेळ चालू होते.
आणि संध्याकाळच्या टायमात झोपी गेले की पुन्हा तेच प्रॉब्लेम आहे साहेब याचा. कधी लाईट गेली की डबल टाकत नाही.
माणसं गेले होईल.
त्याला चालू करा.
येतोय तुमच्याकडे काय मदत करायला तुमचं.
हा, गेले माणसं गेले तर होईल चालू.
प्लीज लवकर करा, कारण का आमच्याकडे दरोडे पडलेले आहेत दोन.
हो, ते बघितली ना बातमी.
असे काय अर्थ होईल, प्लीज माझी विनंती आहे.
हो सर. चालू होते आज दिवसभर, ते आताच बंद झाली.
दिवसभर 15 आहे संध्याकाळी.
हो, संध्याकाळी आम्हाला पण वाटतंय ना.
वाटतंय आमच्या रस्ते
साहेबांना आम्ही फोन लावलो, साहेब फोन उचलले.
मोबाईल फोन लावले ते. हे धंदा बरोबर आहे ना?